मनोरमा जी क्यों पिस्टल निकाला था?
वादग्रस्त प्रशिक्षणार्थी I S Pooja Khedkar यांच्या आईला म्हणजेच मनोरमा खेडकरला पुणे ग्रामीण पोलिसांनी आज ताब्यात घेतलाय. मागील अनेक दिवसांपासून वादग्रस्त ठरलेलं प्रशिक्षणार्थी I S Pooja Khedkar हे प्रकरण चांगलंच चर्चेत आहे. आधी pooja khedkar आणि त्यानंतर त्यांच्या आई manorama khedkar आणि वडील दिलीप खेडकर हे तिघेही वेगवेगळ्या कारणामुळे चर्चेत आले. मागील अनेक दिवसांपासून manorama khedkar यांच्या शोधावर असलेल्या पुणे पोलिसांच्या पथकानं मनोरमा खेडकरला महाडमधल्या एका हॉटेलमधनं ताब्यात घेतलंय. मुळशी तालुक्यातल्या काही शेतकऱ्यांना पिस्तुलाचा धाक दाखवून धमकावल्याप्रकरणी manorama khedkar यांच्यावर पुणे जिल्ह्यातल्या पौड पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा दाखल आहे. अनेक दिवसांपासून मनोरमा खेडकरचा शोध पोलिसांकडनं सुरू होता. चौकशीसाठी जेव्हा पुणे पोलीस खेडकरांच्या घरी गेले होते तेव्हा सुरुवातीला खेडकरांनी पोलिसांशी हुज्जत घातली होती आणि त्यानंतर पौड पोलीस स्टेशनमध्ये त्यांच्या विरोधात एक गुन्हा दाखल झाला. या गुन्ह्यानंतर खेडकरांच्या घरी जेव्हा पोलीस गेले त्यावेळी खेडकर या घरी नव्हत्या आणि खेडकरांच्या घराबाहेर नोटीस देखील लावण्यात आली होती. पुणे पोलिसांचं पथक त्यांच्या शोधासाठी रवाना झालं. अखेर महाडमधल्या एका हॉटेलमध्ये manorama khedkar लपून बसल्याची प्राथमिक माहिती समोर आली आणि पोलिसांनी त्यांना अखेर ताब्यात घेतलंच. पुणे ग्रामीण पोलिसांचं पथक हे मनोरमा खेडकरला घेऊन पुण्याच्या दिशेनं सकाळीच रवाना झालं आणि त्यानंतर मनोरमा खेडकरला ताब्यात घेऊन पौड पोलीस स्टेशनमध्ये हजर करण्यात आलं.
ह्यामध्ये गेल्या आठवड्यात बारा तारखेला पौड पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा रजिस्टर नंबर तीनशे दोन ऑब्लिक दोन हजार चोवीस हा दाखल करण्यात आला होता. ह्यामध्ये जे आरोपी आहेत त्यांना आज सकाळी साडेसहाच्या सुमारास महाड येथील हिरकणीवाडी ह्या परिसरातून आमच्या स्थानिक गुन्हे शाखेच्या टीमने ताब्यात घेतलेला आहे.
pooja khedkar यांच्या गाडीबाबत चौकशी करायला गेलेल्या पोलिसांशी हुज्जत घातल्यामुळे manorama khedkar या सुरुवातीला चर्चेत आल्या आणि त्यानंतर मुळशीतल्या काही शेतकऱ्यांना पिस्तुलाचा धाक दाखवून धमकावल्या प्रकरणामुळे त्यांच्यावर गुन्हाही दाखल झाला. आता या संपूर्ण प्रकरणाची पुणे ग्रामीण पोलीस चौकशी करणार आहे. दरम्यान manorama khedkar यांना पुणे पोलिसांनी आज किल्ले रायगडाच्या पायथ्याशी असलेल्या हिरकणीवाडी इथून अटक केली आहे. manorama khedkar आणि त्यांच्यासोबत एक व्यक्ती रात्री साडेनऊ वाजता हिरकणीवाडी इथे आले आणि इथल्या पार्वती हॉटेल इथे बनावट नावानं ते राहिले.
दादासाहेब ढाकणे आणि इंदुताई ढाकणे अशी नावं त्यांनी या मालकाला दिली होती. तसंच आधार कार्ड सुद्धा दाखवलं होतं. रात्री अडीच वाजण्याच्या सुमारास पुणे पोलीस हिरकणीवाडी इथे पोहोचले आणि त्यांनी इथल्या लॉजची कसून तपासणीही केली. अखेर manorama khedkar ज्या हॉटेलमध्ये राहिल्या होत्या तिथे पोलीस पोहोचलेच आणि manorama khedkar याच ठिकाणी राहत असल्याची खात्री झाल्यानंतर सकाळी साडेसहा वाजता त्यांना तिथून ताब्यात घेऊन पौड पोलीस स्टेशनमध्ये त्यांना हजर करण्यात आलंय. पुण्याहून अश्विनी जाधव केदारी यांचा रिपोर्ट, लोकमत डॉट कॉम.